News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सामाजिक कार्यकर्त्यांचा थेट इशारा, एमआयडीसी रस्त्यांमध्ये अफरातफर, अकरा ऑगस्टला उपोषण. अहिल्यानगरमध्ये एमआयडीसी रस्त्यांच्या निकृष्ट कामांवरून खळबळ उडाली आहे. सामाजिक कार्यकर्ते रवीश रासकर यांनी थेट उपोषणाचा इशारा दिला असून अठरा ऑगस्टपासून एमआयडीसी कार्यालयासमोर ते उपोषणाला बसणार असल्याचं जाहीर केलं आहे. रासकर यांनी आपल्या निवेदनात थेट आरोप केला आहे की ए सी शेख यांनी सुपा जुनी व म्हसणे फाटा एमआयडीसीमधील रस्त्यांच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात अफरातफर केली आहे. एस्टिमेटनुसार कुठलीही कामे पूर्ण झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. या तक्रारीवर मागील वर्षभर पत्रव्यवहार व स्मरणपत्र देऊनही एमआयडीसी अधिकाऱ्यांनी कारवाई केली नसल्याचा रासकरांचा आरोप आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात मागणी केली आहे की दोषी ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं आणि पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करावी. रस्त्यांची सध्याची पाहणी केली असता निकृष्ट दर्जाचं काम उघडकीस आलं आहे. माती व मुरूम तपासणी प्रमाणपत्र, रॉयल्टी चलन, लेआउट प्लॅन, साईड पट्टी व रोड मार्किंग यासारखी कागदपत्र सादर करण्याची मागणी करण्यात आली आहे.
माझा विषय आहे सुपा जुनी एम I D C आणि सुपा phase two M I D C मध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. इस्टिमेटनुसार अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे आणि याचा मी वारंवार पाठपुरावा करूनही अद्यापही कुठल्याही अधिकाऱ्याने याच्यावर कारवाई केलेली नाही आणि त्या ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारावर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून त्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. तसे जर झाले नाही तर मी स्वतः पुढचे आंदोलन इतके तीव्र करणार, डायरेक्ट कलेक्टर ऑफिस.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.